आपली तुलना दुसऱ्याशी करणं म्हणजे सुरुवात असते ती दुःखाची आणि त्याचा शेवट होतो तो आपल्या आत्मविश्वासाच्या मृत्यूने. नमस्कार, मी पूजा तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. तुमचं आयुष्य हे तुमचं वेगळं आहे, तुमचा प्रवास वेगळा आहे, तुमची वेळ वेगळी आहे, तुमची सुरुवात वेगळी आहे. मग तुम्ही तुमचं आयुष्य का एखाद्याच्या यशाशी कम्पेअर करता? एखाद्याला लवकर सक्सेस मिळालं, त्यांचे जीवन सुखकर झालं, त्याचे सक्सेस रेट पाहतो आपण, त्याचं ग्रोथ पाहतो, त्याची श्रीमंती पाहतो, पण त्यामागे त्याचा संघर्ष, त्याची मेहनत, त्याची जगडण नाही पाहत. आपण कम्पेअर करतो त्याच्या यशाशी, त्याचे फक्त आपण हायलाइट्स पाहतो आणि आपलं जीवन त्याच्याशी कम्पेअर करतो आणि दुःखी होतो. तुलना करणं म्हणजे काय? तर तुलना करणं म्हणजे आहे स्वतःवर अन्याय करणं. तुलना करणं म्हणजे आहे स्वतःच्या प्रवासाकडे दुर्लक्ष करणं. एक उदाहरण देते. दोन झाड आहेत, एक फुलाचं झाड आहे, एक साधं झाड आहे. दोघंही सुंदर आहेत, पण दोघांना वाढण्याचा वेळ हा वेगळा आहे, दोघांना फुलण्याचा वेळ हा वेगळा आहे. तसंच आपल्या आयुष्यामध्ये, आपल्याही आयुष्यामध्ये प्रत्येकाचं प्रत्येकाला यश मिळण्याची वेळ हा वेगळा आहे. कोणाला लवकर संधी मिळते, कोणाला उशिरा संधी मिळते, कोणाला विसाव्या वर्षी यश मिळतं तर कोणाला चाळीसाव्या वर्षी यश मिळतं. उशीर लागला याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही अपयशी आहात. आज आपण सोशल मीडियावर म्हणजे इंस्टाग्राम, फेसबुक, युट्यूबवर बरेच लोकांचे यश पाहतो, ते सक्सेसफुल झालेले पाहतो, त्यांचे ते कसे ग्रोथ झाले, ते किती श्रीमंत झालेत हे आपण पाहतो. पण त्यामागे त्यांचा संघर्ष आपण पाहतो का? पंधरा सेकंदाच्या रील्समध्ये ते आपल्याला फक्त त्यांचं यश दाखवतात, अपयश लपवतात. अशा लोकांशी म्हणजे दुसऱ्या लोकांशी आपली कम्पेअर करणं, आपल्या मूल्यांशी कम्पेअर करणं म्हणजे स्वतःला कमी लेखणं. अशी तुलना करून आपण आपला आत्मविश्वास गमावून बसतो, आपला आत्मविश्वासाचा आपण खून करतो आणि स्वतःला कमी लेखतो. तुमच्या आयुष्यात तुम्हीच तुमचे स्पर्धक आहात. तुमच्या हातात एकच अमूल्य गोष्ट आहे, ती म्हणजे तुमचा वेळ. आज जे तुम्ही आहात उद्या त्यापेक्षा चांगलं व्हा, हाच खरा विकास आहे. कोण किती पुढे जाते, कोण किती सक्सेस होते, कोणाच्या आयुष्यामध्ये काय घडते याचा विचार सोडा. तुम्ही तुमच्यावर मेहनत घ्या. कम्पेअर फक्त स्वतःच्या आयुष्याशी करा. म्हणजे काल मी जे होतो आज त्यापेक्षा चांगला आहे याशी कम्पेअर करा, स्वतःशी कम्पेअर करा. कारण शर्यत आणि मॅरेथॉनमध्ये खूप फरक आहे. शर्यत ही असते दुसऱ्यासोबत आणि मॅरेथॉन असते ते स्वतःशी. तुमचं स्वप्न तुम्हाला लहान वाटतं का? पण ते तुमचं आहे ना. तुमचा प्रयत्न तुम्हाला छोटा वाटतो का? पण तो प्रामाणिक आहे ना. मग दुसऱ्याची कम्पेअर करण्याची गरजच काय? स्वतःला स्वीकारा, स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या गतीला महत्त्व द्या, स्वतःला स्वतःला सुधारा आणि स्वतःच्या प्रामाणिक प्रयत्नांना किंमत द्या, कारण तुम्हीच तुमच्या प्रवासाचे नायक आहात. स्पर्धा दुसऱ्याशी नाही तर स्वतःशी करा. काल तुम्ही जे होतात आज त्यापेक्षा चांगले आहात, हाच खरा आत्मविश्वास. तुलना थांबवा, स्वतःच्या किमतीची जाणीव ठेवा, कारण पूर्ण जगामध्ये तुम्ही करू शकता ते कोणी करू शकत नाही. ते म्हणजे तुमचं काम तुमच्या पद्धतीनं करणं.
तुमचा वेळ हा खूप अमूल्य आहे. तो दुसऱ्यांसोबत कम्पेअर करत बसण्यापेक्षा स्वतःला घडवण्यामध्ये घाला. जर हा व्हिडिओ तुम्हाला मोटिवेट केला असेल, प्रेरणा दिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. जर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.